kharedane म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारेच. थंडीच्या दिवसांमध्ये काहीतरी मधल्या वेळेला स्नॅक्स खायचं असेल तर हे kharedane अतिशय उत्तम आणि प्रोटीनयुक्त असतात, त्याच्यामुळे याला आपण कितीही खाऊ शकतो. त्यानंतर याला मुलांना मधल्या सुट्टीमध्ये डब्यासाठी देऊ शकतो. त्यानंतर आणि घरात काही पार्टी असेल तर अशा वेळेस पण हे kharedane किंवा Kharigaram, आमच्याकडे Kharigaram म्हणतात त्याला, तर हे आपण खाऊ शकतो. पण हे आपण बऱ्याच वेळेस घरी न करता बाहेरूनच विकत आणतो. पण तुम्ही बघितलं अगदी सोप्या पद्धतीने आपण हे kharedane घरच्या घरी तयार करू शकतो. चला तर आजची अगदी साधी सोपी खारेदाण्याची किंवा खारी गरमची मस्त अशी रेसिपी सुरू करूया. त्यासाठी पाव किलो मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. तर हे जे शेंगदाणे आहे म्हणजे बाजारामध्ये दोन प्रकारचे शेंगदाणे मिळतात. आता हे जे Kharigaram आहे किंवा kharedane करण्यासाठी थोडे मोठ्या साईजचे किंवा सोलापुरी शेंगदाणे वापरले जातात. तर आपल्याकडे बाजारांमध्ये जे थोडेसे गुलाबी रंगावरती असते, लाईट गुलाबी रंगावरती, त्याला घुंगरू शेंगदाणे म्हणतात. ते शेंगदाणे या kharedane करायला किंवा Kharigaram करायला वापरले जात नाही, कारण त्याच्या चवीपेक्षा म्हणजे त्याची चव इतकी काही चांगली नसते जेवढे हे मोठे सोलापुरी शेंगदाणे असतात ना त्याची असते. हे थोडेसे गोडसर असतात, साईजने मोठे असतात आणि याचे kharedane Kharigaram अतिशय छान लागतात. तर म्हणूनच इथे मी पाव किलो हे मोठे शेंगदाणे घेतलेले आहे. जर तुम्हाला हे नाही मिळाले तर तुम्ही असे हे जे घुंगरू शेंगदाणे असतात त्याच्यामधले पण थोडा मोठा साईज घेतला तरीही चालेल. आता याला कुकरमध्ये घालूया आणि हे शेंगदाणे बुडतपर्यंत इतकं पाणी घालू आणि कुकरचं झाकण लावून मोठ्या गॅसवर फक्त एक शिट्टी काढायची आहे. तर फक्त एका शिट्टीमध्ये आपले हे kharedane तयार होतात. पाणी घातल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ विसरायचं नाही. जर मीठ नाही घातलं तर शेंगदाण्याला चव येत नाही, म्हणूनच यामध्ये मीठ घालायचं. आता पाव किलोला मी 1.5 चमचा मीठ घातलं, मोठे म्हणजे चमचा भरून 1.5 चमचा घेतलेला आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे हे जे पाणी असतं ना हे थोडंसं खारट राहिलं पाहिजे, म्हणजे शेंगदाण्यांमध्ये ते छान जातं आणि शेंगदाण्याला छान चव येते. तर फक्त एक शिट्टी आपण काढून घेतली. त्यानंतर या कुकरची सगळी वाफ गेलेली आहे. आता याचं झाकण काढू आणि तुम्ही बघू शकता थोडेसे शेंगदाणे शिजलेले आहे. आता यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि याला थोडंसं आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर एक अर्धा पाऊण तास याला छान सुकवून घ्यायचं. तर एका कपड्यावरती मी हे काढून घेते आणि अर्धा तास आपण याला सुकवून घेऊ. तर हे बघा अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता शेंगदाणे कसे थोडेसे सुकलेले आहे आणि असे पांढरे दिसत आहे, दिसतंय ना? तर असेच आपले हे शेंगदाणे दिसले पाहिजे, इतपत आपल्याला याला सुकवून घ्यायचं आहे. ओलसरच आहे पण म्हणजे खूप सुकवायचे नाही किंवा खूप ड्राय करायचे नाही.
पण थोडेसे असे सुकवून घ्यायचे. आता आपण याला भाजून घेऊ. तर भाजण्यासाठी मी इथे ही कढई घेतलेली आहे. कुठलीही तुमची घरातली जी जुनी कढई असेल ना ती घ्या. त्यामध्ये पाऊण कप इतकं मीठ घातलं आणि आता हे मीठ छान गरम होऊ देऊ. सुरुवातीला हे मीठ पूर्ण छान गरम झालं पाहिजे. तर हे बघा, इथे 5-7 मिनिटं झाले, मीठ पूर्ण छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये हे शेंगदाणे घालायचे आहे. तर मी 2 बॅचेसमध्ये करून घेणार आहे. हे तुम्ही एका बॅचेसमध्ये, एक बॅचमध्ये पण करू शकता, पण मी इथे 2 बॅचेसमध्ये केलेले आहे. इथे इतकं मीठ पण घालण्याची गरज नाही किंवा इतक्या मिठामध्ये हे पूर्ण तुम्ही पाव किलो एकदाच हे शेंगदाणे भाजून घेऊ शकता. तर मी थोडंसं म्हटलं चला, मी पण थोडे डायसी होते आणि असं वाटलं की जास्त एकदाच भाजले जाणार नाही किंवा म्हणून मग मी थोडे थोडेच भाजले. तर इथे हे बघा, आता हे छान भाजून घ्यायचे आहे. कितपत भाजायचे तर यामध्ये ना काही शेंगदाणे जे भाजत आलेले आहे ते थोडेसे चटचट आवाज करतात किंवा थोडेसे असे फुटतात. शेंगदाणे जसे शेंगदाण्याचे 2 भाग होतात ना, तर शेंगदाणे असे फुटायला सुरुवात होते. तर असे शेंगदाणे होतपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. तर हे भाजायला 10 ते 12 मिनिटं लागू शकतात. आता क्वांटिटीवरती पण डिपेंड आहे, तुम्ही जास्त एकदाच केले तर थोडा वेळ लागू शकतो. तर इथे चांगलं हे 10 ते 12 मिनिटं असे भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आणि इथे 10-12 मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता असे थोडेसे उकलायला लागलेले आहे, असे थोडेसे त्याचे 2 भाग व्हायला लागलेले आहे. किंवा एखादा शेंगदाणा थोडासा काढून बघायचा, एक 10 मिनिटानंतर एखादा शेंगदाणा काढून बघायचा. सुरुवातीला तो गरम असतो तर लगेच त्याला हात लावायचा नाही, पण थोड्या वेळानंतर थोडंसं थंड झालं ना की तोपर्यंत बाकीचे शेंगदाणे तर भाजतच राहायचं. फक्त एक शेंगदाणा जो आपण काढून ठेवला आहे तो थंड करायचा आणि त्याला लगेच असं त्याचं साल काढून बघायचं. साल इझिली निघत असेल म्हणजेच आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहे आणि बाकीचे सगळे शेंगदाणे पण काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचा रंग पण बदललेला आहे आणि सुरुवातीला शेंगदाण्याला हे सगळं मीठ चिटकत होतं, आता अजिबात चिटकत नाहीये. आता जसे जसे हे भाजले जातात तसं तसं यातलं सगळं मीठ पण निघून जातं आणि छान हे कोरडे होतात. तर तुम्ही बघू शकता याचं थोडंसं साल निघायला आलेलं आहे. तर आता हे आपले शेंगदाणे झाले, आता आपण हे काढून घेऊ. काढताना मी अशी चाळणी घेतली म्हणजे सगळं मीठ यामध्ये निघून जाईल आणि याच पद्धतीने मी दुसरी बॅच पण भाजून घेते. तर बघितलं ना किती मस्त क्रिस्पी कुरकुरीत आपले हे खारे शेंगदाणे तयार झालेले आहे. तुम्ही आवाज ऐकला असेल. तर याच पद्धतीने मस्त हे शेंगदाणे तयार करून घेतले आणि हे खारे दाणे इतके अप्रतिम झाले होते. घरच्या घरी आपण हे करू शकतो, याच्यावरती विश्वासच बसत नाही खरं तर.
बाहेर किंवा भट्टीमध्ये जेव्हा ते भाजतात ना, तर ते वाळूमध्ये भाजतात, पण आपल्याकडे वाळू वगैरे मिळत नाही, तर हे मिठामध्ये भाजलेले शेंगदाणे अप्रतिम लागतात आणि अजिबात खारट वगैरे होत नाही. हे जे नंतरचं जे मीठ आहे ना, ते अजिबात त्याला चिटकत नाही. म्हणून सुरुवातीला जेव्हा आपण मीठ घालतो तर तेव्हाच प्रॉपर मीठ घालायचं, म्हणजे शेंगदाण्याला व्यवस्थित मीठ राहतं. तर तुम्ही बघू शकता मस्त आपले हे खारे शेंगदाणे तयार झालेले आहे. छान साल निघत आहे, याचा अर्थ छान असे कुरकुरीत झालेले आहे. चला तर हे खारे शेंगदाणे खारी गरम आम्हाला तर अतिशय आवडते. आता 31च्या पार्टीला एक अजून ड्राय स्नॅक्स तयार झालेला आहे. तुम्ही अजूनपर्यंत बनवला नसेल तर नक्की बनवून बघा, खूप सोपी आहे. चला तर आजची अगदी साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे जे शेंगदाणे आहे ना, तर लहानपणाची एक आठवण पण देते. मस्त शाळेबाहेर हे शेंगदाणे मिळायचे किंवा आमच्या गल्लीमध्ये एक शेंगदाणेवाला यायचा आणि तो असा टणटण टणटण वाजवायचा आणि शेंगदाणे विकायचा. तर मला आणि स्पेशली माझ्या भावाला मयूरला अतिशय हे खारे शेंगदाणे खारी गरम आवडतात. तर जेव्हा जेव्हा मी त्याच्याकडे जाते तेव्हा हे शेंगदाणे एकतर बनवून घेऊन जाते किंवा मग विकत तरी घेऊन जाते. तर चला आजची ही जी रेसिपी आहे आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.